नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली शेती यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन पस्तीस ते चाळीस दिवसाची झाल्यानंतर सोयाबीनवर कोणती फवारणी करावी जेणेकरून सोयाबीनचा पिवळेपणा दूर होईल आणि सर्व प्रकारचे रसशोषक किडीचे तसेच इतर किडींचे नियंत्रण होऊन जाईल आणि जास्त प्रमाणात फुलधारणा आणि फळधारणा होण्यासाठी सोयाबीनमध्ये आपण कोणकोणती कीटकनाशके तसेच टॉनिक घ्यायला पाहिजे याविषयी संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. माहिती उपयोगी वाटली तर व्हिडिओला लाईक करून चॅनल पण अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला यानंतर सुद्धा दिसत राहतील. तर मित्रांनो, सोयाबीन तीस ते पस्तीस दिवसाची झाल्यानंतर सोयाबीनला फुले लागण्याला सुरुवात झालेली असते. त्यामुळे ह्या फवारणीमध्ये आपण अशा कीटकनाशकाचा वापर करायला पाहिजे ज्याचा रिझल्ट कमीत कमी दहा ते पंधरा दिवसापर्यंत टिकून राहील. म्हणजे जे फुले लागत आहे त्यांचे रूपांतर शेंगामध्ये होईपर्यंत पिकावर किडींचा प्रादुर्भाव झाला नाही पाहिजे. त्यामुळे काय होईल की जे आपले सगळे फूल लागलेले असतील त्यांचे शेंगात रूपांतर होईल, म्हणजेच नक्कीच आपले त्यामुळे भविष्यात उत्पादन वाढण्यास मदत होईल. त्यासाठी ह्या फवारणीमध्ये एक चांगल्या दर्जाचे आंतरप्रवाही कीटकनाशकाचा वापर आपण केला पाहिजे. त्यामुळे काय होईल की आपल्या पिकामध्ये जास्त काळ रिझल्ट टिकून राहतील, म्हणून आंतरप्रवाही कीटकनाशकाचा वापर करणे गरजेचा असतो. तर मित्रांनो, चांगल्या दर्जाचे आंतरप्रवाही कीटकनाशक म्हणून आपण सिंजंता कंपनीच्या इम्प्लिगोची निवड करू शकता. इम्प्लिगोमध्ये क्लोरांटनिलिप्रोल आणि लॅम्बडा सायलोथ्रिन असे दोन घटक असतात. या दोन घटकांमुळे अळी आणि रसशोषक किडी या दोघांचेही नियंत्रण या कीटकनाशकामुळे होते. त्याचबरोबर सोयाबीनमधील पिवळेपणा दूर होऊन चांगली फुलधारणा आणि फळधारणा शेंगा जास्त लागण्यासाठी आपण ॲमिनो ॲसिड असलेले कोणतेही टॉनिक घेऊ शकता, जसे की टाटाचे बहार आहे किंवा फॅन्टॅक प्लस आहे. या दोन्हीपैकी कोणत्याही एका टॉनिकचा वापर आपण करू शकता. याचे दोन्हीचे पण चांगले रिझल्ट बघायला मिळतात. मित्रांनो, जर आपल्याला टॉनिक घ्यायचे नसेल तर आपण बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताची सुद्धा निवड करू शकता. मित्रांनो, या फवारणीमुळे आपल्या सोयाबीनमधील सर्व प्रकारच्या रसशोषक किडी तसेच अळी दोन्हींचे नियंत्रण होऊन जाईल आणि पिवळेपणासुद्धा दूर होईल, जास्त प्रमाणात फुलधारणा होईल आणि शेंगा जास्त प्रमाणात लागण्यास मदत होईल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक अवश्य करा, तसेच चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका.